अहो, कोणत्या गावचे हो? कोणत्या गावचे?
जंगमवाडी.
जंगमवाडीचे का? काय वयाचे हे? बरं, किती?
अकरा महिन्याचा बघा. अकरा.
अकरा महिन्याचे का? बरं, काय सांग किंमत?
अकरा महिन्याचा अकरा महिने.
त्यांचे पंचावन्न.
हां, पंचावन्न हजार का? घरच्या गायचा का विकतच घेतला होता?
घरच्या घरच्या
घरचे घरचे.
बरं बरं, नंबर सांगा तुमचा एकदा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर सत्तावन्न अठ्ठावीस छत्तीस.
एक एकोणनव्वद पंच्याहत्तर सत्तावन्न अठ्ठावीस छत्तीस. तालुका जिल्हा कोणता येते?
उदगीर तालुका.
उदगीर आहे का? बरं बरं, ठीक.
कुठं माहिती?
भैया कोण्या गावचे आहेत गोरे? बरं, काय सांग किंमत?
एकवीस.
एकवीस. दाती काय नाही लावला का?
तेरा चौदा तेरा चौदा.
बरं बरं, कामाला लावले का नाही? बरं बरं, एक लावलेला आहे का? मारतीत का नाही? मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट झिरो नऊ सत्तावन्न.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट झिरो नऊ सत्तावन्न. नाव काय आपलं?
चंद्रकांत पांडुरंग नेवारे.
ठीक. हा, मग काय सांगेल जोडाची?
त्याचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. काय वयाचे आहेत?
तीन वर्षाचे.
बरं बरं, दीड दीड वर्षाचे आहेत का? किमतीला कमी जास्त होतील ना? बरं, हं?
हा.
किमतीला कमी जास्त होतील ना?
ठीक आहे.
बरं बरं, मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल नंबर सांगा मग.
सांगा.
नव्याण्णव बावीस शहात्तर तेरा सव्वीस.
नव्याण्णव बावीस शहात्तर तेरा सव्वीस. कोणावाला आहे?
आपलं जाईल.
ह्याचे काय सांगायचे?
त्याचे पंचावन्न.
पंचावन्न हजार. काय वयाचे हे?
त्याचे दीड वरीस.
दीड वर्षाचे. आणि हे समोरचे हे जोड आहे का?
तेवढा आहे.
बरं, ह्याचे काय सांगायचे?
त्यांचे पासष्ट.
पासष्ट हजार सांगायचे का?
आणि एकल घ्यायची पस्तीस हजार. कोणतं गाव म्हणजे तुमचं?
नागतीर्थवाडी,
नागतीर्थ. तालुका जिल्हा कोणता आहे ते?
तालुका देवणी.
तालुका देवणी. हा, कोण्या गावचे गोरे? कोण्या गावचे? वायगावचे का? काय सांगायचं किंमत?
एक लाख.
एक लाख सांगायचे का? दाती आदत का?
आदत.
कामाला काय लावले का?
लावलेला.
लावले ना?
हम्म.
मार्के काय?
हा, मार्के नाही, गरीब आहे, गरीब आहे.
मार्के काय म्हणलं? नाही ना? किमतीला बरं कमी जास्त होतील ना किमतीला?
हा, नाही नाही, होईना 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 फायनल.
किमतीला कमी जास्त होतील ना? फायनल?
लाखाच्या वरलेच बैल लाख सांगायला.
मोबाईल बरं बरं मोबाईल नंबर सांगा तुमचा. मित्रांनो, यांच्यावाला नंबर घ्या, सत्याहत्तर झिरो नऊ एकोणपन्नास अकराशे ऐंशी नंबर आहे. तुमचं नाव काय?
सूर्यकांत चलवाड.
ठीक. बरं, काय सांगायला यायचे?
एकदा
एक दहा का? काय व्हायची?
एक दीड वर्षाचे.
दीड वर्षाची का? बरं. गरीब आहेत का?
हा, गरीब.
बरं. मित्रांनो, बघून घ्या मागून पडून. मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
चौऱ्याऐंशी अडुसष्ट अठ्ठ्याऐंशी एकोणीस नव्वद.
चौऱ्याऐंशी अडुसष्ट अठ्ठ्याऐंशी एकोणीस नव्वद. नाव काय आपलं?
विजयकुमार मुदाळे, देवणी.
ठीक आहे. हे कोणावाला आहे?
ठीक आहे.
तुमच्यावाला आहे का हे? काय सांगायचं ह्याची किंमत?
ह्याचे एक पंधरा.
एक पंधरा का? दाती
हे आलात आहे दोन.
पलीकडला दोन दात, अलीकडला आदत आहे. कामाला काय लावलेली का?
हां, कामाला लावून घ्यायचं.
पूर्ण चालले आहे का? मारण्याची गॅरंटी नाही?
तुम्ही धरा, तुम्ही पूर्ण गॅरंटीचे.
पूर्ण गॅरंटीचे. आणि हे कोणावाला आहे? हे आपल्यावालाच आहे का?
एका जोडी, एका जोडी.
हां, एकच आहे का? काय सांगायचं ह्याची?
कोणते ह्याचे?
हां, एकाची मोठ्याची पंच्याऐंशीचे
ह्याचे पंच्याऐंशी, ह्याचे पंचावन्न.
पंचावन्न. बरं. दात लावलेलं काय ना?
आदात आहे हे बी आदात, हे बी आदात.
आदत आहे का ते? दोन्ही आदतच. बरं बरं. हे मोठं आपल्याला आहे का?
हां, ह्याचे पंच्याहत्तर.
त्याचे काय सांगायले? पंच्याहत्तर.
दोन दात आहे, दोन आहे ना, दोन दात.
दोन दात आहे ना? कामाला चालू आहे सगळ्या?
कामाला लावून घ्यायचं, पूरा गॅरंटी.
बरं, पूर्ण गॅरंटी कामाची मारण्याची पूर्ण.
तुम्ही होवरून धरून घ्यायचं.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा. एकोणऐंशी बहात्तर सदोतीस अठरा तेहतीस.
सदोतीस तेहतीस.
ठीक.
गोरं कोण्या गावचं आहे? किती वयाचं आहे? वय काय आहे?
एक वर्षाचा आहे.
एक वर्षाचं आहे का? गाव कोणतं? बरं. काय सांगितली किंमत? वीस हजार का?
तर तीस शहात्तर बावीस पन्नास.
सत्तर तीस शहात्तर बावीस पन्नास. ठीक आहे. नाव काय तुमचं?
सुरेश राठोड.
काय वयाचं आहे? आठ महिन्याचे का? किंमत काय सांगितली याची? चाळीस हजार का? घरच्याच गायचं का विकत घेतलेलं आहे? बरं. नंबर सांगा ना तुमचा. मोबाईल नंबर आहे का? सांगा ना. सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद एक्क्याऐंशी झिरो पाच त्रेचाळीस.
शहाण्णव एकोणनव्वद एक्क्याऐंशी झिरो पाच त्रेचाळीस. नाव काय तुमचं?
संदीप गायकवाड.
ठीक. हा, किती वयाचं आहे बरं?
चाळीस.
वय काय ह्याचं? हं?
शिवाय आहे बघा नऊ महिन्याचा.
नऊ महिन्याचं का? चाळीस सांगायले का?
हां.
पलीकडं आपल्यावालाच आहे का?
हां.
त्याचे काय सांगायले? बेचाळीस. आणि हे बारके दोन?
बारक्याचे चाळीस.
चाळीस हजार. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा एकदा.
नव्याण्णव साठ
नव्याण्णव किती? साठ पुढे ऐंशी
ऐंशी नव्याण्णव साठ नव्याण्णव दहा.
नव्याण्णव दहा का? हा हो, कर करा का सरळ.
सर.
काय सांगितली किंमत त्याची? हो, किंमत काय सांगितली त्याची? पंचेचाळीस का? कोण्या गावचे?
जानापूर टाकायचे.
जानापूरचे का?
ती सांगितले.
बरं. वय काय ह्याचं आता?
आठ नऊ महिने.
आठ नऊ महिन्याचे का? मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
बहात्तर अठरा बत्तीस तेहतीस त्रेसष्ट.
बहात्तर अठरा बत्तीस तेहतीस त्रेसष्ट. नाव काय आपलं?
लंकोस.
ठीक आहे, जमलं, सोडा.